गांधी शास्त्री जयंतीनिमित्त मुसाजी सन्सकडून मेहतर समाजाचा सन्मान, 20 वर्षाची परंपरा कायम. पिंपळनेर येथील मुख्य बाजारपेठेतील 85 वर्षापूर्वीचे मुसाजी सन्स बोहरी समाज हे किराणा दुकान गेली 20 वर्ष गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त मेहतर समाजातील कुटुंबियांना मिठाई व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्याची सामाजिक परंपरा जपत आहेत. कैलासवासी हातिमभाई पिंपळनेरवाला यांनी सुरू केलेला हा उपक्रम त्यांचे पुतणे मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला, धर्मपत्नी मार्याबेन, मुलगा अली असगर, मुलगी डॉक्टर समीना यांच्यासह 7 वर्षापासून पुढे नेत आहेत. हे कुटुंब गरीब विद्यार्थी, दिव्यांग व कुसुंबा येथील कर्णबधीर शाळेलाही नियमित मदत करते. या वर्षीचा सन्मान सोहळा डॉक्टर मनीष सूर्यवंशी, देवगिरी प्रांत कार्यवाह, नायब तहसीलदार श्री बापू बहिरम, VN जिरे, सुभाष जगताप, सुरेश नाना मराठे, प्रताप मराठे, रणछोड बागुल, अनिल बोराडे, गोकुळवाडी, नाना जगताप, पंकज कासार, आबा अहिरराव यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सुभाष जगताप यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
शबीरभाई पिंपळनेरवाला. आमचं बाजारपेठेत मुसाजी सन्स या नावाने गेल्या 85 वर्षापासून आमचं दुकान आहे आणि त्याच्यामध्ये आमचे पार्टनर जे होते हा कैलासवासी हातीमभाई पिंपळनेरवाला, हे गेल्या 20 वर्षापासून गांधी जयंती निमित्त जे सफाई कामगार आहेत पिंपळनेरचे, त्यांना काही कॅश रक्कम आणि मिठाई किंवा काही कपडे त्यांना देत होते. आता ते वारल्यानंतर जवळजवळ 7 वर्षापासून मी ती परंपरा पुढे चालू ठेवलेली आहे आणि पुढे पण मी ती परंपरा चालू ठेवण्याची माझी इच्छा आहे. जोपर्यंत माझ्याने होईल तोपर्यंत मी ती परंपरा चालू ठेवेल. यावर्षी पण 2 ऑक्टोबरला आम्ही संघाचे डॉक्टर मनीष सूर्यवंशी यांच्या हस्ते आणि आपले नायब तहसीलदार बहिरम साहेब यांच्या हस्ते ते आम्ही त्या सफाई कामगारांना भेट म्हणून काही कॅश रक्कम आणि मिठाई ही त्यांना गिफ्ट दिलेली आहे.